नमस्कार, स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी जो व्हीलॉग घेऊन आलेली आहे तो आहे एका महिला मंडळाचा. श्रीमती शैलजाताई पाठक यांनी शाहूपुरी सातारा येथे अस्मिता महिला मंडळ स्थापन केले आणि जवळपास 36 वर्ष या महिला मंडळाला पूर्ण झालेली आहेत. या मंडळामध्ये दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेतले जातात आणि स्पर्धाही घेतल्या जातात आणि डिसेंबरमध्ये होणाऱ्या गॅदरिंगमध्ये या वर्षभरातील स्पर्धांचा विजेत्यांसाठी पारितोषिक वितरण समारंभ केला जातो. आज 2024मध्ये पाककला स्पर्धा इथे घेतलेली आहे आणि या पाककला स्पर्धेचा विषय होता उपवासाचा कोणताही तिखट पदार्थ. बघूया आपण मैत्रिणींनी काय काय पदार्थ केले आहेत. चला माझ्याबरोबर. जे त्या स्पर्धकांचे आणि उपस्थितांचे तोंड गोड करण्याकरता इथे बटाट्याचा शाही हलवा सुरुवातीलाच ठेवलेला दिसून येत आहे. पुढचा पदार्थ स्पर्धेतील आहे उकडीचे मोदक. सुंदर मांडणी इथे केलेली आहे. दोन प्रकारचे कटलेट इथे केलेले दिसून येतात. छान डेकोरेशन. इथे पण कटलेट आहे, त्याला सॅलडचं डेकोरेशन केलेलं आहे. इथे आहे उपमा केलेला आहे उपवासाचा, छान त्यांचं पण डेकोरेशन. इथे उपवासाचा पराठा केला आणि त्याच्यासोबत किती ठेवलं आहे बघा छान छान. इथे कटलेटचा अजून एक प्रकार केलेला दिसून येते, छान डेकोरेशन. इथे उपवासाचे डोसे केलेले आहेत. स्पर्धेमध्ये एकूण 9 जणींनी भाग घेतला होता, पण स्पर्धा ही तिखट पदार्थ आणायची असल्याने आणि एकीने गोड पदार्थ आणल्यामुळे तो स्पर्धक जागेवरच बाद झाला आणि 8 स्पर्धकांचं परीक्षण परीक्षकांनी इथे केलेलं आहे. आमच्या मंडळाची सुरुवात नेहमी प्रार्थनेने होते आणि मंडळाचं कामकाज कसं होतं ते पण मी इथे थोडक्यात दाखवणार आहे. परीक्षकांचं आगमन झालं आहे.
कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
प्रार्थना होऊन मंडळास सुरुवात झाली. अहवाल वाचन झाले. पुढील गुरुवारी गॅदरिंगची पाककला स्पर्धा आहे असे सांगण्यात आले. स्पर्धा असल्याने पुढील गुरुवारी मंडळ सीमाकडे असेल असे ठरले. आज फनी गेम म्हणून मार्मिक विनोद घडलेला विनोद सांगावयाचा ठरला. सर्वांनी हास्यविनोद सामील होऊन छान दाद दिली.
ॲक्टिव्ह मेंबर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची बालरंगभूमी परिषद सातारा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ सातारा शहर उपाध्यक्ष. आता दुसऱ्या आपल्या परीक्षक आपल्याला पाहुण्या म्हणून एक वर्ष आल्या होत्या.
डॉक्टर सारिका सत्यन देशपांडे, आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात त्या. हार्ट पेशंटचं पुनर्वसन करण्यासाठी योगासनं, आहार, विहार, मानसिक ताणतणावांचे नियोजन.
पाककलेच्या स्पर्धाचे परीक्षण करण्याकरता परीक्षक गेले होते. तोपर्यंत जून महिन्यातील सदस्यांचे वाढदिवस आणि पावसाळी सहल वगैरे इतर विषयांवर चर्चा आम्ही घेतली. दर महिन्यात ज्यांचे वाढदिवस असतात त्यांचे औक्षण केले जाते आणि मंडळातर्फे छोटीशी भेटवस्तू दिली जाते.
शोभमानं महीयते धनं धान्यं पशुं सौख्यलाभं संवत्सरं दीर्घमायुः दीर्घमायुः दीर्घमायुः. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः सफलाश्च मनोरथाः सफलाश्च मनोरथाः.
मंडळाचे जे उपक्रम घेतले जातात, कार्यक्रम घेतले जातात ते दरवर्षी अगदी बैठक घेऊन नियोजन करून ठरवलेले असतात आणि शैलजाताई पाठक यांनी संपूर्ण हा परिपाठ घालून दिलेला आहे. जी मंडळाला शिस्त लावलेली आहे त्याप्रमाणे आम्ही सगळेजणं कार्यकारिणी काम करते. आणि शैलजाताई जरी आता 94 वर्षाच्या असल्या तरीसुद्धा त्यांना सगळं सांगून मार्गदर्शन घेऊन आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. चला आता परीक्षण झालेलं आहे, काय म्हणतात परीक्षक बघूया.
बरीच मंडळं आहेत सातारमध्ये, पण आठवड्यातनं जमून अशा ऍक्टिव्हिटीज करणं नाहीये. त्याबद्दल मी तुमच्या मंडळाचं पहिल्यांदा कौतुक करते. अभिमान वाटतो, छान वाटतं. आणि आपल्याला व्यासपीठ मिळालं किंवा आपलं कौतुक झालं की आपल्याला बरं वाटतं. खरं प्रत्येक महिला ही सुगरण असते. घरातलं आहे त्यात करणं किंवा संध्याकाळचं सकाळी कसं मॅनेज करायचं, कसं करायचं, हे सगळं करणं हे एक टास्कच असतो. आज काय, उद्या काय, त्याला सपोर्टिव्ह काय आणि काय करायचं आपण, हा टास्क असतो. आणि तो टास्क आपण रोज करत असतो, ती रोज परीक्षा देत असतो आणि त्यात पास पण होत असतो. त्यामुळं पहिल्यांदा सगळ्यांचंच मी कौतुक करते. आता स्पर्धेत भाग घेणं, नंबर येणं हे गौण आहे. आपण भाग घेतला याचा अर्थ आपण यशस्वी आहोत. आता त्या दिवशी तो पदार्थ कसा झालाय आणि तो आवडला का नाही परीक्षकांना, यावरती त्याचा तो नंबर असतो. याचा अर्थ असा नव्हे की म्हणजे मला काही जमतच नाहीये, म्हणजे मला काही येतच नाही, असा मुळीच गैरसमज कुणी करून घेऊ नका. त्या दिवशीचा तो पदार्थ कसा झालाय, आपल्याही घरी बऱ्याच वेळा एखाद दिवस चांगला होतो, एखाद दिवस काहीतरी कमी जास्त मीठ तिखट इकडं तिकडं काहीतरी होत असतं. त्यामुळं त्या दिवशी तो पदार्थ नाही चांगला झाला याचा अर्थ आपण सुगरण नाही किंवा आपल्याला पदार्थ येत नाही असं मुळीच नाही. निकष कसे लावलेत, पहिल्यांदा चव, कुठल्याही पदार्थाची पहिली चव असते. तोंडात घातलं की असं झालं पाहिजे पहिल्यांदा. मग तो आता आपण कुठल्याही स्पर्धेला जाताना आपण तो विचार करायचा की गार झाल्यावर पदार्थ खायला चांगला वाटला पाहिजे तो, कारण स्पर्धेला नेऊन तिथं ठेवणार म्हणजे आपण तो गार खायला लागणार. आणि तो पदार्थ तोंडात पहिला लक्षात ठेवायचं कुठल्याही स्पर्धेला जात असताना की चव महत्वाची. आणि दुसरा थीमचा वापर. आता इथं उपवासाचा पदार्थ अशीच थीम दिलेली आहे, कुठलाही इन्ग्रेडियंट दिला नव्हता, पण बऱ्याच ठिकाणी इन्ग्रेडियंट दिले जातात, गहू वापरा, तांदूळ वापरा किंवा भोपळा वापरा, हे वापरा, ते वापरा, आणि त्याचा वापर 70% त्या पदार्थात झाला पाहिजे, थीमचा वापर. आणि मग हे सगळं थीमचा वापर झाला, आता चव झाली आणि आता पौष्टिकता. मग त्यात पौष्टिकता कशी आणायची आपण? मग तेलाचा वापर कमी झाला पाहिजे, वापरलेले इन्ग्रेडियंट पौष्टिक असले पाहिजे. मग आता उपवासाचे इन्ग्रेडियंट जे वापरतो त्यात पौष्टिक काय आहे ते तो विचार आधी करायचा, ते वापरायचं. मग ते भाजून कसं, उकडून कसं करता येईल आपल्याला न तळता, आणि मग त्याची पौष्टिकता कशी वाढवायची हा विचार आपण करायचा आणि मग तो पदार्थ आणि त्याला साधेशी सजावट शेवटी. मग गोड पदार्थ असेल तर मग ड्रायफ्रूटची सजावट, तिखट पदार्थ असेल तर मग आपण सॅलडची वगैरे, किंवा जे वापरले आणि जे आपण कच्चं खाऊ शकतो त्याचीच फक्त सजावट करायची. कच्चं न खाता येणारे पदार्थ कुठल्याही डिशमध्ये ठेवून सजावट करायची नाही, किंवा पानं फुलं सुद्धा डिशमध्ये ठेवून सजावट करायची नाही, कारण ती आपण खात नाही. त्यात बाहेर काय डेकोरेशन असेल तर पाना फुलांचं करू शकतो, पण डिशमध्ये पानं फुलंही वापरायची नाही. अशा पद्धतीनं सजावट करायची आणि तो पदार्थ प्रेझेंट करायचा. आता त्यावेळेला त्या परीक्षकांना तो पदार्थ तोंडात घातल्यानंतर काय वाटलं? आता उपवासाचे पदार्थ बरेच आपण शिंगाड्याचं पीठ वगैरे आहे, शिंगाड्याच्या पिठाची सुरळीची वडी सुद्धा अतिशय सुंदर होते. असे असे पदार्थ आपण शोधून काढायचे आणि ते करायचे, म्हणजे ती सगळ्यात पौष्टिक झाली असती सुरळीची वडी. आपण ती काय तळतही नाही आणि काही नाही, त्यामुळं ते पौष्टिक झाली असते. असे सगळे शोधून काढायचे, विचार करायचा आणि मग आपण तो पदार्थ करायचा. आता सगळ्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे, वेगवेगळा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातनं आम्हाला दोघींना जे पटले ते आम्ही नंबर काढलेले आहेत. पहिले पुन्हा एकदा मी सांगते की कुणीही गैरसमज करून घेऊ नका. तोंडात घातल्यानंतर आणि त्यात वापरलेले पदार्थ ह्याचा आम्ही विचार करून ते नंबर काढलेले आहेत. तर आता प्रथम क्रमांक दिलाय मी, शेवटून सांगू का?
शेवटून सांगा, शेवट उत्तेजनार्थ सांगा.
एक उत्तेजनार्थ पण काढलाय बरं का,
9मध्ये.
एक उत्तेजनार्थ काढलाय आम्ही. नंबर 5 साबुदाण्याचे कुरकुरे, चवीला ते खूप झाले.
कोणी केले ते सुद्धा आम्हाला जरा उभं राहिलं तर बरं होईल.
तृतीय क्रमांक नंबर 9 डोसा.
डोसा.
द्वितीय क्रमांक तिखट मोदक नंबर 6.
अरे वा.
आणि प्रथम क्रमांक नंबर 7 कटलेट. कटलेट 2-3 प्रकारचे आहेत, पण तोंडात घातल्यानंतर चव आणि तो विरघळ तो पदार्थ असा. आणि कटलेट काही काही वातड होतात, काही पराठे वातड, म्हणजे हा सगळा विचार करून आम्ही नंबर काढलेले आहेत. सर्व विजेत्यांचं अभिनंदन, ज्यांनी भाग घेतलाय त्यांचंही सगळ्यांचं अभिनंदन.
गोड पदार्थ कोणी केला असेल?
डॉक्टर सारिका देशपांडे यांनी महिलांना आवर्जून सांगितले की अतिरिक्त व्यायाम करू नका, पण माफक व्यायाम करा, असा त्यांच्याशी संवाद साधला. मंडळाचं कामकाज, पाकस्पर्धा झालेली, त्याचा लागलेला निकाल हा सगळा मी व्हीलॉगमध्ये सांगितला. माझा व्हीलॉग आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि नमस्कार.